SANGLI ward क्रमांक 17 येथील दवाखान्याचे बांधकाम निकृष्ट असून मुदत संपल्याने ठेकेदाराकडून आरोप होत असल्याचं माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी स्पष्ट केलेलं आहे. महावीर उद्यानाच्या मागील बाजूस सुरू असणाऱ्या मनपा दवाखान्याचं काम रखडलेलं आहे, तसेच अर्धवट असणारे काम निकृष्ट झालेलं आहे. लोकप्रतिनिधी या नात्यानं कामाची पाहणी केली असता ते निर्धारित दर्जाचं नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांनी याबाबत तक्रार केलेली आहे. सदर कामाचे थर्ड पार्टी ऑडिट करून मगच बिल द्यावे अशी मागणी प्रशासनाकडे केलेली आहे आणि याचा राग मनात धरून त्या ठेकेदाराकडून आपणावर आरोप होत आहेत असे सूर्यवंशी यांनी सांगितलं आहे.
वर्क ऑर्डरची मुदत संपलेली आहे 150 दिवसाची 4 मार्चला आणि माझं पत्र आहे 14/3ला आणि रिमाइंड आहे 16/4ला, म्हणजे त्याचं मुदत संपल्यावर माझं गेलेलं पत्र आहे. आता मुदत संपल्यावर पण काम किती पूर्ण आहे तुम्ही डोळ्यानं बघताय.
प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे या सगळ्या अनुषंगाने?
प्रशासनाने मी आयुक्त साहेबांशी बोललोय की या बाबतीत यांनी आरोप केलेत. शेवटी राजकारण समाजकारण करताना आरोप होत असतात. आम्हाला आमचं माहित आहे आम्ही किती क्लिअर आहे आणि कुठल्या गोष्टी काय करतो, पण हे जे आरोप करतायत हे बिनबुडाचे आरोप आहेत. बिनबुडाचे आरोप असताना आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या प्रथम दिवशी जे दिसतंय तुमच्या ते आयुक्त साहेबांना आम्ही दाखवलेलं आहे. आयुक्त साहेबांना पण आम्ही सांगतोय की ह्याची तुम्ही येऊन इथं चौकशी करा, बघा काम जर योग्य असेल थर्ड पार्टी ऑडिट करा, आमचं काहीच म्हणणं नाही. पण जे डोळ्याला दिसते हे सांगणं तर माझं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणून मी त्यांना पत्र दिलंय. पत्रात कुठेही म्हटलं नाही आहे की त्यांना बिल थांबवा किंवा काय करा, ऑडिट करा, योग्य वाटलं तर तुम्ही बिल द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आता असं मला कालपासून फोन यायला लागलं, तिथं त्यांनी काम केलं, तिथं काम केलंय, तर ज्यांनी तिथं काम केलंय त्या हिचं पण आता आम्ही चौकशी करणं गरजेचं आहे. आयुक्त साहेबांना विनंती आहे, कारण शासनाचा निधी आहे, शासनाचा निधी परत कसं लॅप्स झाला किंवा प्रॉब्लेम झाला काय झालं तर त्याला जबाबदार शेवटी प्रशासन राहणार आहे, म्हणून हे केलेलं आहे. आणि त्यांचा हे वर्क ऑर्डर झाले पूर्ण आणि दंडात जातील या भीतीपोटी त्यांनी ते केलेलं प्रशासनावर आणि वैयक्तिक माझ्यावर मी पत्र दिलंय, म्हणून त्याचा दबाव तंत्र आहे. दिग्विजय सूर्यवंशी कुठल्या दबाव तंत्राला घाबरणार नाही आहे. माझ्या लोकांच्या नागरिकांचा माझ्यावर प्रेम करणाऱ्या इथल्या सगळ्या नागरिकांचा माझ्यावर विश्वास आहे. आम्ही जे केलंय ते चांगलंच केलंय आणि ह्याच्या भविष्यातही आम्ही चांगलंच काम करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.